maharashtra विधानसभा निवडणुकीच्या लागलेल्या निकालांमध्ये महायुतीनं दणदणीत विजय मिळवलाय. दरम्यान या विजयानंतर भाजपचे maharashtraतील प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावूक प्रतिक्रिया दिली आहे. हा विजय ऐतिहासिक असून जनतेचा असल्याचं त्यांनी म्हटलंय. सोबतच त्यांनी विरोधकांवरही निशाणा साधलाय. maharashtra विधानसभा निवडणुकीच्या लागलेल्या निकालांमध्ये महायुतीनं दणदणीत विजय मिळवलाय. दरम्यान या विजयानंतर भाजपचे maharashtraतील प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावूक प्रतिक्रिया दिली आहे. हा विजय ऐतिहासिक असून जनतेचा असल्याचं त्यांनी म्हटलंय. सोबतच त्यांनी विरोधकांवरही निशाणा साधला.
maharashtraच्या जनतेने आणि maharashtraसोबत विशेषतः vidharbhaने आणि nagpur जिल्ह्याने आम्हाला प्रचंड प्रचंड आशीर्वाद दिलाय. जे लोक सांगत होते की आमचं vidharbhaत पानिपत होणार, आमचं nagpurला पानिपत होणार, त्यांचं पानिपत झालं आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला. मी maharashtraच्या जनतेसोबत माझ्या कर्मभूमीचे म्हणजे nagpurचे आणि vidharbhaचे विशेष आभार मानतो.